काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
केडगाव येथील JSS गुरुकुलमध्ये विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंगांचा वापर करून रंगपंचमी उत्साहात साजरी केली. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी संगीताच्या तालावर पाणी उडवणारे कारंजे आणि रेन डान्सची व्यवस्था केली गेली. यामध्ये विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी देखील धमाल केली. हा उपक्रम शाळेचे प्राचार्य आनंद कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली घेतला गेला. भारतीय संस्कृती जोपासण्यासाठी JSS गुरुकुलमध्ये सर्व धार्मिक सणोत्सव साजरे केले जातात. विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला पाश्चात्य संस्कृतीचा पगडा दूर करण्यासाठी त्यांच्यात शिक्षणाबरोबर संस्काराची देखील रुजवण केली जाते. सण उत्सव काळामध्ये विविध धार्मिक स्थळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांमध्ये समतेचे विचार रुजवले जात आहेत. मुलांवर शाळेतूनच संस्कार घडत असतात. संस्कारक्षम आणि ज्ञानसंपन्न पिढी घडल्यास समाजाचा विकास साधला जाईल, असं प्राचार्य आनंद कटारिया यांनी म्हटलंय.
मी JSS गुरुकुल स्कूलमध्ये शिक्षिका आहे. JSS गुरुकुल स्कूल म्हणजे भारतीय संस्कृतीचा वारसा जपणारं स्कूल आहे. या स्कूलमध्ये अनेक विविध प्रकारचे धार्मिक सण समारंभ साजरे केले जातात. आपली भारतीय संस्कृतीला अनुसरून असलेले सर्व सण समारंभ अगदी धूमधडाक्यात या स्कूलमध्ये साजरे केले जातात. JSS गुरुकुल स्कूल कायमच धार्मिक स्थळांना देखील भेटी देत असतं आणि मुलांवरती चांगले संस्कार रुजवण्याचं काम केलं जातं. आज जसे अनेक सण समारंभ या स्कूलमध्ये साजरे केले जातात, त्यापैकीच एक सण म्हणजे रंगांचा. आज आमच्या JSS गुरुकुल स्कूलमध्ये रंगांचा रंगपंचमीचा सण साजरा केला गेला. खरोखरच नैसर्गिक पद्धतीचे कलर वापरून मुलांनी या रंगपंचमीच्या सणाचा आनंद घेतला. मुलांबरोबरच शिक्षकांनी देखील अगदी भरभरून या सणाचा आनंद घेतला. त्याबद्दल मी स्कूलचे प्राचार्य माननीय श्री आनंदजी कटारिया सर यांचे मनापासून आभार मानते. आणि खरोखरच हा सण रंगांचा सण, प्रेमाचा सण, नात्याचा सण अगदी उत्साहात साजरा केला गेला, त्याबद्दल धन्यवाद.
या स्कूलमध्ये अनेक धार्मिक सण साजरे करतात. महत्त्वाचं म्हणजे अनेक धार्मिक सण साजरे करतात. आता पाहताय आपण रंगपंचमी साजरी केली आहे. कसं लहान मुलांना प्रोत्साहित केलं जातं. प्रिन्सिपल आनंद सर हे शाळेचे खूप छान प्रकारे सण साजरे करून वेगवेगळे धार्मिक धर्माबद्दल आणि प्रत्येक शाळेपेक्षा ह्या शाळेत वेगवेगळ्या ठिकाणी सहल नेली जाते. सहल नेऊन मुलांना त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणचं त्यांना हे कळवलं जातं की कुठं कुठं काय होतंय. शिवजयंती, होळी, परत असे वेगवेगळे सण ते या स्कूलमध्ये साजरी करतात. पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी रंगपंचमी साजरी केली जाते. ऑर्गॅनिक कलर लावून मुलांना हे केलं रंग लावून साजरी केली जाते.
शाळेमध्ये प्रत्येक सण पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो. विद्यार्थ्यांना देखील भारतीय संस्कृतीची माहिती होऊन अभ्यासामध्ये गोडी वाढत असल्याचं कटारिया यांनी स्पष्ट केलंय. Shubham Pacharne, C News Marathi, Ahmednagar. Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर TS Bhagat, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.